नमस्कार, आज आपण छानपैकी कोकणातली ताजी कैरी वापरून मस्त अशी मालवणी पद्धतीची कैरीची आमटी बनवणार आहोत. पहिल्यांदा इथे मी एक चमचा तांदूळ आणि पाच ते सहा मोहरीचे दाणे घेतले आहेत. ते धुवून एका गाळणीवरती निथळत ठेवले आहेत. तांदूळ थोडेसे वाळले की एका भांड्यामध्ये चमचाभर तेल घालून त्यामध्ये मिनिटभर हे तांदूळ आणि मोहरी परतून घेऊया. आमटीसाठी इथे मी ओला नारळ खवणून घेतला आहे. आमटीसाठी लागणारे साहित्य आता आपण पाहूया. एक वाटी ओले खोबरे, एक चमचा धणे, पाव चमचा हळद, थोडासा उभा कांदा, दीड चमचा लाल तिखट, तेलावर परतलेले तांदूळ आणि पाव चमचा जिरे. इथे मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आमटीसाठी लागणारा महत्त्वाचा घटक म्हणजे कैरी. तर इथे मी एक ताजी कैरी घेतली आहे. कैरी स्वच्छ धुवून प्रथम त्याचा देठ कापून घेतला. आंब्याला देठाकडे जास्त डिंक असतो. त्यानंतर कैरीची साल काढून कैरीचे तुकडे करून घेतले. एवढी कैरी आपण आमटीसाठी वापरणार आहोत. त्यानंतर एका भांड्यामध्ये दीड चमचा तेल घालून घेतलंय. तेल तापल्यानंतर तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग घालून घेतला. मोहरी चांगली तडतडली की त्यावरती कैरीच्या फोडी घालून घेतल्या आणि त्या परतून घेऊन त्यानंतर त्यामध्ये अर्धा पेला पाणी घातलं. चमचाभर मीठ घालून कैरीच्या फोडी दोन मिनिटे शिजवून घेऊया. कैरी शिजली की त्यामध्ये वाटण घालून आमटीला छान उकळी काढून घेऊया. आमटीला एक उकळी आली की त्यामध्ये चवीपुरता गूळ घालून घेतला. कैरी आंबट असते, त्यामुळे थोडासा गूळ घातला की आमटीला एक आंबट गोड आणि तिखट अशी छान चव येते. आता ही मस्त अशी कैरीची आमटी तयार झाली आहे. तुम्हीही अशी आमटी नक्की करून बघा. आणि आजचा हा कैरीच्या आमटीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर Malvani Lifestyleला जरूर सबस्क्राईब करा.